ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
निवडणूक आयोगाने घेतलेली नाही. त्यामुळे हे सर्व ठरवून चाललेलं आहे आणि हे सर्व सत्तारूढ पक्षापासून सगळेजण म्हणतायत की निवडणूक आयोगाच्या असलेल्या या भूमिकेला की मतचोरी, म-, बोगस मतदान हे सगळं दाखवत असताना सुद्धा राहुल गांधी पहिल्यापासून ओरडतायत, सगळेजण ओरडतोय आम्ही, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकायचं नाही अशा प्रकारची हुकुमशाही पद्धत सध्या या असलेल्या राज्यात चालू आहे. दोन मुद्दे आहेत. मला वाटतं की ज्यावेळा या विषयासंदर्भातला प्रचंड मोर्चा निघाल्यानंतर सरकारने त्यांच्या असलेल्या सत्तारूढ पक्षाने आणि निवडणूक आयोगाने घाबरून यावर कोर्टामध्ये एकाच वेळेला बऱ्याच याचिका दाखल झाल्या होत्या. त्या याचिकेला संधी आणि वेळ मिळाला तर कदाचित कोर्टाचा निर्णय उलटा जाऊ शकतो. यामुळे निवडणूक अधिकाराचा असेल, आयोगाचा असलेला अधिकार हा वापरून तत्काळ निवडणुका जाहीर करण्याचा प्रयत्न झाला. ज्या दिवशी कोर्टामध्ये त्या याचिका दाखल झाल्या होत्या त्याच दिवशी निवडणूक आयोग लगेच प्रोग्राम जाहीर करतो. मग कोर्टाला सुद्धा थोडीशी बंधनं येतात की एखाद्या वेळा निवडणूक प्रोग्राम जाहीर झाला, काल कोर्ट काय म्हणालं की योग्य वेळी म्हणजे वेळ झाला, योग्य वेळी अशा प्रकारची याचिका दाखल झाली नाही. याचा अर्थच असा होता की यो या याचिकेचा काही निर्णय झाला असता तर निवडणूक प्रक्रियेवर त्याचा परिणाम झाला असता, म्हणून घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाने कोर्टाचा आदेश यायच्या अगोदरच आपल्या अधिकाराचा वापर करून तशा प्रकारची निवडणूक जाहीर केली. याचा अर्थ त्यांनी रडीचा डाव खेळलेला आहे सत्तारूढ पक्षाने. मला एक कळत नाही, महाराष्ट्रात आल्यानंतरच हे कृषी पथक दिल्लीवरून येत नाही, रात्रीचंच कसं बघतं मला कळत नाही. सध्या रात्रीचाच खेळ चालतो जास्त मला वाटतं. आता एक कळत नाही की आज अनेक राज्यामध्ये महापूर आला, अतिवृष्टी झाली, त्याला केंद्राने तत्काळ मदत दिली. महाराष्ट्रामध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर सुद्धा मला माहीत नाही पण आकडेवारी, पण साडेचारशे पाचशे कोटी काहीतरी पहिला हप्ता आलेला दिसतोय दिल्लीतून. आणि आता हे पथक इतक्या उशिरा आलेलं आहे, तोपर्यंत शेतकरी काय वाट बघत बसणार आहे का? तो आपल्या शेताची मशागत किंवा परत त्याला उभं राहायचं म्हणलं कष्ट करणार ना, पण इतक्या उशिरा आलेला आहे हे पथक. हे फक्त पाहणी दौरा हे असा एक फार्स करतील. माझं म्हणणं हे करायच्या अगोदरच केंद्राने अगोदरच पॅकेज दिलं असतं तर बरं झालं असतं. पण महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन केंद्राचा फक्त दिल्लीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्राचं उत्पन्न घ्यायचं आणि इतर राज्याच्या प्रमाणे आपल्याला निधी कमी द्यायचा, हे गेल्या काही वर्षापासून आपण सातत्याने बघतो.
तट्टाच आहे, पण हे काय आहे, कदाचित त्यांचा रात्रीचा पाहणी करण्याचा अभ्यास चांगला असेल, तो अभ्यासाहून त्यांना रात्रीचा त्याचा अभ्यास करून त्यांना निकष काढता येत असेल, असं त्यांचा अभ्यास असेल. मागे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळा हे कृषी पथक आलं त्या त्यावेळेला त्यांनी पाहणी दौरा असाच बघून केला. शेतकऱ्या त्यांना विरोध झाला, रोष झाला की प्रत्यक्ष तुम्ही तिथे जागेवर जाऊन बांधावर करा, आणि त्यावेळेला सुद्धा रात्रीचा या पथकाने बऱ्याच ठिकाणी पाहणी केलेली आहे. आम्ही संबंधित असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करतोय. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये एक दोन दिवसांमध्येच आमची एक बैठक होईल आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांची, आणि त्यावेळेला संबंधित असलेल्या महाविकास आघाडी पक्षाच्या नेत्यांशी समन्वय करून महाविकास आघाडीचा निर्णय घेतला जाईल. त्याच्या बाबतीमध्ये जर कोणत्या पक्षाने स्वबळाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिथं सक्षमतेने निवडणूक लढवण्याच्या संदर्भामधली तयारी करेल तिथे तशा पद्धतीने महाविकास आघाडी, नाही तर मग स्वबळावर निवडणूक लढवायला लागली तर तशी निवडणूक लढवण्याची तयारी करेल. असं आहे की नीलम गोऱ्हे ताई ह्या महिला भगिनी आहेत, त्यांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे यांची बऱ्याच वर्षापासून इच्छा आहे की परत ते मुख्यमंत्री व्हावे, त्यामुळे ते विठ्ठलापासून सगळ्यांकडे ते साकडे घालतायत, त्यांचे कार्यकर्ते घालतायत. परंतु देवेंद्र फडणवीसांनी ठामपणाने सांगितलेलं आहे, मी दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच मुख्यमंत्री राहणार. दोन तीन वेळा जर ज्या वेळा देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी सांगतायत मीच मुख्यमंत्री राहणार, मग त्यांच्या बाजूला बसले चंद्रकांत दादा कसे गप्प बसले मला कळलं नाही. म्हणजे महा महायुतीमध्ये सुद्धा अजून इच्छाशक्ती प्रत्येक पक्षाची मुख्यमंत्र्यांची जास्त जागृत आहे. नाही, मी त्या दोन निंबाळकरांच्या वादावर बोलणार नाही, मी फक्त कायदा सुव्यवस्थेवर एवढं बोलेल. महाराष्ट्रातला किंबहुना सातारा जिल्ह्यामधला सुद्धा कायदा सुव्यवस्था राजकीय हस्तक्षेपामुळे पूर्णपणे धोक्यात आलेला आहे. मी सुद्धा परवाच्या दिवशी कोरेगावमध्ये मोर्चा काढलेला आहे. आपण जर बघितलं तर घटना झाल्यानंतर सुद्धा गुन्हे दाखल होत नाही. राजकीय दबावपोटीमध्ये काही खून झालेल्या ठिकाणी अपघात दाखवलेले आहे, हे दुर्दैवाचं आहे. अनेक प्रश्न आहे. फलटणमध्ये सुद्धा अशा घटना घडल्या की जिथं खून झाला पण त्याचा अपघात दाखवलेला आहे. अशी बरीच प्रकरणं आता बाहेर येत आहेत. कोरेगाव, सातारा या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये धाडस वाढलेला आहे. पुण्यामध्ये आपण बघितलं असेल, कायदा सुव्यवस्थाची भीती ही ज्यावेळेला राहत नाही याचा अर्थ असा होतो की पोलिसांना मुक्तपणाने काम करता येत नाही किंवा पोलिसांना कोणाची भीती राहिली नाही, अशा प्रकारचा राजकीय हस्तक्षेप होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे असा माझा थेट आरोप आहे. मला एक मला एक कळत नाही की पोलिसांच्या चौकशीचा असलेला रिपोर्ट व्हॉट्सअप किंवा बाकीचे मेसेज किंवा मोबाईलचा डाटा हा मंत्र्यांकडे कसा जातो? पोलीस यंत्रणा जर चौकशी करत असेल तर तो मंत्र्यांकडे जातोच कसा, असा आमचा प्रश्न आहे. जर मग पोलीस डिपार्टमेंटने दिला नसेल तर मंत्र्यांनी बेजबाबदारपणे अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे आणि तसा डाटा जर दिला असेल तर पोलीस यंत्रणा पूर्णपणाने या असलेल्या सरकारच्या दबावाखाली काम करते असं सिद्ध होईल. एस I T सुद्धा नेमलेली नाही. ज्याला चौकशी नेमलेली आहे तो अधिकारी सुद्धा दहिवडीचा, त्याच्यावर पण वेगळ्या प्रकारचा राजकीय आरोप होत आहेत. मला वाटतं की यातून निष्पन्न काय होईल आणि एखाद्या भगिनीने ज्यावेळेला आत्महत्या करते केली त्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये त्याचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी जर अशा प्रकारचा स्टेटमेंट होत असेल तर दुर्दैव आहे.
वोट चोरी की बात आपने लगातार की, वोट चोरी की बात आपने लगातार की. महाराष्ट्र में जो है कई प्रेस कॉन्फ्रेंस होती है. आज राहुल गांधी हरियाणा का एग्जाम्पल दे रहे हैं, वो कह रहे हैं कि महाराष्ट्र में तो हुआ ही वोट चोरी, हरियाणा में भी हुआ. अलग निकल के ब्राजील मॉडल की जो है वो फोटो, ब्राजीलियन मॉडल की फोटो दिखाई गई. आपको लग रहा है कि धीरे धीरे और बढ़ता जा रहा है हर राज्य में जो है?
नहीं, ये देखो, ये तो मेरा आज भी कहना है, उस दिन भी हमारा कहना ये था, ये क्रांति होनी चाहिए. देखो, लोकशाही में जिसके ऊपर हम लोग वहाँ पे विश्वास रखते हैं, एक तो निवडणूक आयोग, चुनाव आयोग है, उसके बाद कोर्ट है. अभी दोनों के ऊपर विश्वास रखते हम लोग चल रहे हैं. अभी हम लोग लड़ाई महाराष्ट्र की जब कर रहे थे तभी ये बोगस वोटिंग का हम लोग ने, जिसके ऊपर हम लोग हमारा अभी इलेक्शन होने वाला है, उसके ऊपर हम लोग ने पूरे प्रूफ के साथ, राहुल गांधी तो पहले से देश के लिए झगड़ा कर रहे हैं वो, वो बोगस वोटिंग के लिए, महाविकास आघाड़ी यहाँ पे लड़ रही है, हरियाणा में अभी वो बता रहे हैं, हम लोग दिखा रहे हैं, लेकिन जिनके पास न्याय मांगने के लिए जा रहे हैं वो अनदेखा कर रहे हैं, वो दुर्भाग्य है. मेरे ख्याल से आहिस्ता आहिस्ता इसके ऊपर उठाव होना चाहिए. अगर लोकशाही में मुझे वोट देने का अधिकार दूसरा ही कोई लेता है और बोगस वोटिंग के नाम जिसको चुन के लाना है या नहीं लाना है, यह हमारा अधिकार अगर कोई कुछ लोगों को लेके उसको बदलाव करने का अगर नया तंत्र इस महाराष्ट्र और देश में आएगा तो लोकशाही खतरे में है. उसके लिए लोगों का उठाव और क्रांति जरूरी है.
आपने राज्य निवडणूक आयोग पे सवाल जब उठाया था, कल जो पत्रकार परिषद हुई उन्होंने ऐसा कहा कि हम लिस्ट नहीं बनाते, लिस्ट सेंट्रल से आती है, तो उन्होंने डिनाई कर दिया कि हम नाम घोषणा नहीं करते.
ये, ये उनका जो उन्होंने जवाब दिया है, उन्होंने स्पष्टीकरण किया है, वो गलत है. हम सेंट्रल गवर्नमेंट के जो इलेक्शन कमिश्नर है चोकलिंगम, उनके पास हम गए थे, उन्होंने बोला कि हम यादी बदल कर सकते हैं, हमको राज्य शासन के जो नियोग आयोग है वो चुनाव आयोग ने बताना चाहिए. एक दूसरे को वो टहल कर रहे हैं. हम लोग दोनों को साथ में लेके बैठे थे, उन्होंने बोले मुझे कुछ वक्त दे दो. अभी वक्त देने के बाद भी अगर वो चुनाव आयोग बोलता है, इलेक्शन कौन ले रहा है? महाराष्ट्र चुनाव आयोग ले रहा है. अगर महाराष्ट्र चुनाव आयोग अगर इलेक्शन ले रहा है तो हमारा कहना है हम सेंट्रल पे क्यों जाएं? कल सेंट्रल पे हमारी जो हमारे एक शिष्टमंडल गया था, उसको उन्होंने दो घंटा बिठाया करके रखा है. ये अपमान है. लोकशाही में अगर कोई अधिकारी अपने को सबसे हाई पावर समझता है, आने वाले लोगों को जो अपने कुछ सवाल लेके आते हैं उनको अटेंड नहीं करता है, ये गलत है. मेरे ख्याल से यहाँ पे अभी लोकशाही रही नहीं है, ऐसा विश्वास अभी लोगों के मन में आया है.
सर, पीडब्ल्यूडी के एक इंटरनल रिपोर्ट में मालूम हुआ है कि जो आरोप रोहित पवार ने पिछले साल किया था कि मिनिस्टर तेरह मिनिस्टर के बंगलों के रिनोवेशन में काफी घोटाला हुआ था तीस करोड़ तक का, और वही चीज पीडब्ल्यूडी की रिपोर्ट में भी अभी साबित हो चुकी है और उसके सीएम के इंस्ट्रक्शंस के बिना वो काम किया गया.
मेरे ख्याल से ये बात पीडब्ल्यूडी के रिपोर्ट से बाहर आई है. उन्होंने खुद यहाँ पे बताया गया है कि यहाँ पे करप्शन हुआ है और ऐसा भी बताया है बिना काम करके बिल निकाला गया है. ये बहुत बड़ा उसमें स्कैम हुआ है और मेरे ख्याल से अभी अधिवेशन आगे गया है, लेकिन इसके ऊपर हम लोग आवाज उठाएंगे. लेकिन किस किस के ऊपर आवाज उठाएंगे? सब जगह पे ऐसा ही चल रहा है. अभी सरकार के पास पैसा नहीं है, जो पैसा था ऐसा ही बांट के सब लूट के लिया है. तो मेरे ख्याल से उसके ऊपर आवाज निकालेंगे. मेरे ख्याल से इसकी चौकसी, इनकी इंक्वायरी सीएम और वहां पे सीएम ने करना चाहिए, सरकार ने करना चाहिए. अगर गलत तरीके से बिना काम करके अगर बिल करोड़ रुपए का निकाला होगा तो उसके ऊपर कार्रवाई होके ऊपर एक्शन लेना चाहिए.
सर, कांग्रेस के वरिष्ठ नेता नितिन राउत ने मिनिस्टर आशीष शेलार के खिलाफ महाराष्ट्र चुनाव आयोग में कंप्लेंट की है. उन्होंने वोट जिहाद पर जो प्रेस कॉन्फ्रेंस की थी, उस पर कंप्लेंट की है. सर, क्या कहना चाहेंगे?
नहीं, मेरा ख्याल से देखो, इस देश में अभी राजनीति विकास के ऊपर नहीं हो रही है. आज अभी इस देश में राजनीति खाली धर्म के नाम पे हो रही है. कल तक धर्मवाद हमारे घर तक आया था, रोड तक आया था, अभी वो धर्मवाद चुनाव में भी आ गया है, अभी वोटिंग लिस्ट में भी आ गया है. मुझे दुर्भाग्य से कहना पड़ता है कि अगर कोई सरकार का मंत्री अगर जवाब देता है कि इस कम्युनिटी का यहाँ यहाँ मतदार यहाँ पे बढ़ गया है, तो ये महाराष्ट्र के लिए बहुत बड़ी दुर्भाग्य की घटना है. दूसरी बात यह है कि मिनिस्टर है, अगर मिनिस्टर ये भी बताते हैं कि ऐसे ऐसे बोगस वोट हुए हैं, अगर उनका ऐलान है, कहना है, तो हम भी यही कहते हैं, कास्ट का जात का कोई भी होने दो, लेकिन अगर बोगस या दोबारा नाम का होगा, अगर सरकार का मंत्री कहता है कि ऐसा हो गया है, तो फिर चुनाव आयोग आज भी कहता है कि जो हम लोग उसके ऊपर मार्क करने वाले हैं और उसको पूछेंगे तुमको वोट किधर देना है. मुझे पता नहीं लग रहा है कि चुनाव के वक्त वो जाएगा तभी वो कहाँ पे मत देगा. वो जहां पहले जाएगा वही बोलेगा मैं वहां मत देने वाला है. वापिस दूसरे जगह पे जाने के बाद वो थोड़ी बताने वाले हैं कि यहाँ पे मत करके आए, उसको उधर वोट मत दे. ये सब जुमला है और मेरे ख्याल से उसके ऊपर आज के ऊपर लोगों में नाराजगी है.
सर, कल जिस तरह से हमने सवाल किए इलेक्शन कमिश्नर को, लेकिन उनकी तरफ से कोई भी ऐसे कंफर्म जवाब नहीं आया कि कौन सी अथॉरिटी को पूछा जाए कि जो कि डुप्लीकेट वोटर्स है इनके बारे में पिछले इलेक्शंस में किस तरह से काम हुआ, इसके बारे में कोई अथॉरिटी के बारे में उन्होंने कुछ बोला है.
मैं पत्रकारों का पहले दिल से शुक्रिया और अभिनंदन करता हूँ. लोकशाही के लिए आपने कुछ सवाल तो उनको पूछे, हम सवाल पूछते थे तो वो सुन नहीं रहे थे. कम से कम आपने सवाल पूछने के बाद भी उन्होंने जवाब नहीं दिया. अगर वो जवाब नहीं दे रहे उसमें कुछ सच है, उसमें कुछ राज है. हम लोग वही कह रहे हैं, आप भी वही कर रहे हैं कि जिस तरीके से हमको राज्य निवडणूक आयोग से जो हमें जवाब चाहिए था वो आपको भी नहीं मिला, हमें भी नहीं मिला, कि उनके पास जवाब ही नहीं है तो देंगे क्या?
आने वाले चुनाव में जो पंचायत चुनाव है उसमें भी पुरानी लिस्ट ही फॉलो होगी, इस तरह का ऑफिशियल स्टेटमेंट दिया हुआ है, क्या इसको आप चैलेंज करेंगे?
नहीं, चैलेंज तो हमने कोर्ट में किया है, अभी देखते हैं कोर्ट का क्या निकाल आता है. लेकिन हमने एक तय किया है, कोई अगर दोबारा नाम का हम लोग यादी निकालेंगे, जहां पे भी अगर दो बार अगर कोई वोटिंग करने आता है तो भी हम लोग ही अभी उसको पकड़ के उसके ऊपर एक्शन करने के हम लोग काम करेंगे. जितने लोग पकड़े जाएंगे फिर हम दिखाएंगे कि इतने लोगों ने चोरी की थी और सरकार और ये चुनाव आयोग उसके ऊपर जिम्मेदार है.
तर बावनकुळे आज म्हणाले, मगाशी आपण जो विषय झाला शेतीच्या संकटाचा, ते एक्स्ट्रा टॉर्च घेऊन आले, एक महिना उशीर आले, सगळीकडून नाराजी आहे. पण बावनकुळेंना असं विचारलं तर ते असं म्हणतात की तुम्ही ही पॉझिटिव्हली घेतली पाहिजे गोष्ट, कारण की ते दिवस रात्र मेहनत करतात.
कोण?
बावनकुळे म्हणाले.
त्यांचं दिवस रात्र मेहनत महिन्यानंतर येत असेल तर बावनकुळे साहेबांना आणि सरकारला लकलाव आहे. असं आहे की आता शेती उद्ध्वस्त झाली, पिकं गेली, मग शेतकरी काय तुमची परीक्षण करायला निरीक्षण करायला कमिटी येणार तोपर्यंत काय वाट बघत बसणार आहे? त्याला परत उभं राहायचं आहे, त्याचा संसार उभा करायचा, तो परत शेती करायला सुरुवात करणार. त्यावेळेला रिपोर्ट जो आहे तो सत्तर ऐंशी टक्क्याच्या ऐवजी तीस टक्के येणार आहे. त्यामुळे मला वाटतं की केंद्राकडून येणारी मदत ही कमी मिळेल. त्याच वेळेला जर केंद्रीय पथक यांचं सरकार केंद्रामध्ये आहे त्याच वेळेला तत्काळ जर आलं असतं तर मला वाटतं की ही मदत याच्यापेक्षा जास्त मिळाली असती. पण दुर्दैव आहे, आता ते बाकीच्या राज्यात फिरून आलं असेल, महाराष्ट्र शेवटी घेतला असेल.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, आपण इथे आपण पणन क्षेत्रातले तज्ञ आहात किंवा जाणकार आहात. तर धान उत्पादक शेतकऱ्यांना जसे मराठवाडा क्षेत्राला अतिवृष्टी झाल्याच्या नंतर सरसकट भरपाई किंवा एकत्रित मदत मिळाली त्या सरकार, धान उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी सरकार तसं मेहरबान दिसत नाही, कारण की धान उत्पादक शेतकऱ्यांची पूर्ण शेती ही फार कठीण झाले.
या राज्यामधल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या सरकारला काही देणं घेणं नाही. मध्य प्रदेशमध्ये जर आपण बघितलं असेल, हमी भावाच्या पेक्षा जर व्यापाऱ्यांनी कमी दरामध्ये खरेदी केली तर त्याची पावती घ्यायची, ती पावती घेतल्यानंतर वरती कमी पडलेले पैसे हे सरकार देतं. हे मध्य प्रदेशच्या सरकारने सोयाबीन आणि धान उत्पादन असलेल्या शेतकऱ्यांसाठी केलं. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या अधिकारात असलेला धान उत्पादन, सोयाबीन उत्पादन असेल, सगळ्यांना हमीभाव दिला, पण शेतकरी परत्या दामामध्ये कापूस वगैरे हे सगळं खरेदी करताय. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. माझं म्हणणं आहे, सरकारच्या बाबतीमध्ये खरोखर यांना वाटत असेल तर कमी दर जिथं मिळाला जातो त्या व्यापाऱ्यांच्यावर कारवाई करायची असेल तर करा, नसेल तर सरकारने त्याच्यावरती मध्य प्रदेश सारखे पैसे देणं गरजेचं आहे. त्याशिवाय हा शेतकरी उभा राहू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीने या सरकारचं या शेतकऱ्यांकडे डोळेझाक झालेली आहे, त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. तो या निवडणुकीला त्याच्यामध्ये शंभर टक्के निकाल लावेल.
सर, आखिरी सवाल, अ, कल कांग्रेस की मीटिंग में तय हुआ कि वो आने वाले चुनाव में शायद एम एन एस के साथ ना जाए, वो अकेले इलेक्शंस का सामना करे, तो आपका एक एम वी ए का घटक पक्ष होने के नाते क्या?
हम दो दिन में पवार साहब के उपस्थिति में हमारे जो कोर कमेटी है उनका बैठक होगी. हम लोग हमारे मित्र पक्ष महाविकास आघाड़ी के साथ बात करेंगे और हमने बोला है कि वहाँ पे डिस्ट्रिक्ट लेवल पे आप डिसीजन ले लो, लोकल लेवल पे जो डिसीजन लेंगे वो पार्टी को मंजूर रहेगा. अगर कोई अगर ऐसा राज्य में अपने खुद के ऊपर अगर अकेले इलेक्शन करना चाहता है, हम लोग पहले बात करेंगे. अगर वो ऐसा चाहेंगे तो हम लोग डिस्ट्रिक्ट बेस पे जो भी एक निर्णय लेना है हम लोग दो दिन में ले लेंगे.